Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण मस्त अशी जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत मिरची बघणार आहोत. मिरची बघा नेहमी आपण भरून वगैरे करतो, पण आज अशी मी वेगळ्या पद्धतीची केलेली आहे. खूपच मस्त लागते. तुम्ही असं बोटं एकदम चाटून पुटून खाल. लहान मुलं पण आवडीने खातात. ह्याचा मसाला तर अप्रतिम लागतो. तर तुम्ही ही रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि रेसिपी ही करून बघा, खूप मस्त आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी मसाला मिरची ही चटपटीत मसाला मिरची. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि चला पटकन बघूया कशी केली आहे ती रेसिपी. तर इथे बघा मी सहा सात मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या बाजारामध्ये भेटतात. तर आता मी या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर त्या अगोदर बघा आपल्याला थोडेसे मूठभर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. म्हणून बघा मी एका साईडला शेंगदाणे पण भाजत ठेवते आहे. खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. शेंगदाणे ठेवले आहेत मंद गॅसवर आपण भाजत. तोपर्यंत इथे बघा मिरच्यांचे दोन ते किंवा तीन काप करून घेऊया आपण. आणि काप केल्यानंतर असं उभं चिरून घ्यायचे आहे. मी आता ह्याची देठ काढली नाही आहे मिरच्यांची, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काढू शकता. मिरच्या बघा कशी मी कापते आहे आणि त्याच्यातल्या आतल्या बिया पण काढायच्या नाहीत, त्याच्याने मिरचीला मस्त असा तिखटपणा येतो. हे बघा देठ तुम्हाला पाहिजे असेल तर काढा, मी काढून काढलेले नाही आहेत, ते त्यामध्ये खूप छान लागतात. तर मी आता अशा सगळ्या मिरच्या बघा कापून घेतलेल्या आहेत. आणि एका साईडला बघा मस्त आपले शेंगदाणे पण खरपूस भाजलेले आहेत. तर आता मी ते पण काढून घेते. आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत शेंगदाणे. तीच कढई घेतली आहे बघा, त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घेतलेलं आहे, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, एक चमचा जिरं घेते, पाव चमचा राई घेतलेली आहे, हिंग घेते बघा एक चमचा, अर्धा चमचा हळद. आणि आता ते आपण कापलेल्या मिरच्या आहेत ना त्या घ्यायच्या आहेत. मिरच्या घेतल्यानंतर तेलामध्ये चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. खूप मस्त लागतात या मिरच्या बरं का, नक्की तुम्ही करून बघा, मुलं पण आवडीने खातात. तर आता याला बघा आपण परतल्यानंतर एक मिनटं झाकण ठेवलेलं आहे आणि शेंगदाणे पण थंड झालेले आहेत, ते आपण मिक्सरमध्ये जाडसर असं भा वाटून घेऊया. हे बघा बारीक केलेलं नाही आहे, जाडसर ठेवलेलं आहे. आणि मी थोडंसं पाव वाटीभर ओलं खोबरं पण किसून घेतलेलं आहे. आणि इथे बघा एक लिंबाचा रस घेते आहे. त्या बिया काढून टाकायच्या, बिया बघा काढून टाकलेल्या आहेत.
मिरच्या पण चांगल्या अर्धवट अशा मस्त अशा शिजलेल्या आहेत आणि कलर त्याला खूप सुंदर आलेले आहे मिरच्यांना. तर आता तो आपण एक लिंबाचा रस घेतलेला आहे ना, तो घेतला आहे. दाण्याचं कूट घेते आहे, ओलं खोबरं घेते याच्यामध्ये, चवीनुसार मीठ ॲड करते, किंचित आपल्याला साखर पण घ्यायची आहे. आता चांगलं एकदम व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा मी मसाला हा मिरच्यांचा जास्त घेतलेला आहे, कारण तो चपातीबरोबर एवढा मस्त लागतो ना, माझ्या मुलीला खूपच ते आवडतं लेकीला, म्हणून त्याच्यामध्ये मसाला मी जास्त ठेवलेला आहे, थोडासा केलेला आहे. मिरच्यांसोबत तो मसाला खूपच अप्रतिम लागतो. आता बघा व्यवस्थित सगळं परतून घेतलेलं आहे. आता ह्याला परत आपण एक ते दीड मिनटं झाकण लावून ठेवूया. दीड मिनटं झालेलं आहे बघा, झाकण काढलेलं आहे. आपली रेसिपी तयार झालेली आहे. एकदम पटकन होते, सहा ते सात मिनटामध्ये तयार होते, कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त चटपटीत आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहे मसाला मिरची. तर तुम्हाला कशी वाटली तुम्ही पण करून बघा रेसिपी. सुंदर अशी रेसिपी आहे, र-, जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप मस्त लागते. भाजी किंवा काही नसेल तर तुम्ही हे असं करून खाऊ शकता चपातीबरोबर. मस्त रेसिपी आहे. आम्ही मी नेहमी करते म्हणून म्हटलं चला तुमच्यावर पण शेअर करू चटपटीत मिरची. तर तुम्हाला कशी वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी करून बघा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यावर एक लाईक करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.